आपण सगळेजण केलं होत. डावा हात सुद्धा ज्यावेळेस आपण मस्तकावरती घेत होतो, त्यावेळेस गरम वाटत होतं तळव्याला आणि हात बाजूला घेतला असताना त्यावेळेस आपल्याला थंड हवा येत होती. आणि म्हणून एक तुम्हाला छोटीच भाषेमध्ये माझी विनंती करतोय की रामदेव बाबाचा योग हा शारीरिक आहे शुद्धीसाठी आणि हा योग आहे हा आत्मशुद्धीसाठी आहे. हा फरक आहे. अनुलोम विलोम जे आपण करतो ना, हा शरीरासाठी आहे, पण ज्याचा आत्मशुद्ध आत्मा शुद्ध असेल तर शरीर शुद्ध होईल. पण त्याच्या पुढची ही कृती आपल्या नशिबानं मिळालेली आहे. ह्या संधीचा आपण सर्वजण सोनं करू. आणि कृपया हात जोडून माझी विनंती आहे, उद्यापासून 3 दिवस आपण बाळकृष्ण मंदिरामध्ये हजर राहू आणि त्यांच्यानंतर प्रत्येक जण सकाळी 5 मिनिट आणि संध्याकाळी 5 मिनिट, हा आता त्याने दीक्षा दिली ते करायचं नाही, फक्त शांत चित्तानं ध्यानधारणा करायची. कुठलं देवाचं स्मरण न करता शांत आपण ते काय म्हणते कुंडलीला घ्यायचं, त्याचं आत्मशुद्धी होती. आपण प्रचिती घेऊ. आणि एक सांगतो मी, आता आमचे चव्हाण, अशोकराव चव्हाण साहेबांची चर्चा केली की त्यांनी सांगितलं, हे जर तुम्ही कराल तर एक महिन्यामध्ये तुम्हाला अशी अनुभूती येईल, तुमच्या शरीरातले सगळे आजार, तो डायबिटीज असेल, कुठलाही आजार, ते सर्व दूर होतील. ही खात्रीलायक आपण त्यांच्याकडून ही दीक्षा घ्यावं अशी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि उद्या ही आलेली सुवर्ण संधी पुन्हा मिळणार नाही, पण उद्यापासून 3 दिवस आपण येऊन त्यांची पूर्ण परिपूर्ण दीक्षा घेऊ. आणि अजून एक सांगतो तुम्हाला, खरंच देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात सुद्धा घ्यावे. मी आमच्या साहेब यांचं नाव काहीतरी सांगितलं नाही, नाही, चव्हाण आहे तुम्ही, मग सर बोला. हा, इकडे नाव सर काय म्हणते तुम्ही? तोगे, उमेश तोगे साहेब. ही ब्रह्मचैतन्य निर्मला देवी मध्य प्रदेशातले. कुठलं गाव ते? छिंदवाडा. हा, हे योगी आहेत, हे परमेश्वर अवतार आहे. ऋषी महाऋषीची दीक्षा ना त्यांना परमेश्वर अवताराने मिळाली आहे. 1970 पासून ही दीक्षाचं हे प्रपंच चालवत असताना यांना कुठलीही आर्थिक मदत घेत नाहीत. आपला स्वतःचा प्रपंच करत करत, स्वतःचा प्रपंच नेटका करत परमार्थ करण्यासाठी दुसऱ्याचा प्रपंच सुद्धा आपल्या सुटका सात्विक आणि आनंदी व्हावा, केवळ एवढी शुद्ध भावना या मंडळीची आहे. आणि मी त्यांना विचारलो की हा जो खर्च आहे, हा खर्च तुम्ही कुठून करता? तर ते म्हणले, परमेश्वर कृपेने आमच्या संसारामध्ये चार पैसे आम्ही कमवतो, संसार करत असताना दोन पैसे आम्ही पदरचे घालून हा प्रपंच जनतेसाठी आम्ही ही राबवत आहोत. ही कौतुकाची गोष्ट आहे. आणि ही दुसरी शंका मी त्यांना विचारली की ठराविक वर्षात एखादा काळ असेल, महिना 2 महिने, ते नाही म्हणले, 12 महिने चालू आहे. ज्याला ज्याला संधी मिळेल ते ते आमचे लोक जातात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये जाऊन हे आम्ही दीक्षा देतो. म्हणून मानवतेच्या माध्यमातून मी त्यांचा शतशः या ठिकाणी ऋणी आहे आणि शब्दामध्ये त्यांना माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत की कुठल्या शब्दामध्ये त्यांच्या या सेवेचं कौतुक करावं. खरंच याचा आपण सर्वजण लाभ घेऊ एवढी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एक बार नळदुर्ग शहराच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि जाताना फुल नाही फुलाची पाकळी, कारण ही सोपं नाही. आता या ठिकाणी त्यांना मी परत विचारलो की हा खर्च, तर त्यांनी आम्ही एवढी विनंती करतो की स्पीकरवाला कमीत कमी आम्हाला पैसे घेईल, तिथं हॉल कमीत कमी भाडं घेईल. मी स्पीकरवाल्याला सुद्धा सांगतो, यांचं 1 रुपया भाडं घेऊ नको, सगळ्याच्या सगळं भाडं मी देतो. कारण पैशानं सगळ्या वस्तू मिळतात, पण परमेश्वर कृपा ही पैशावर गिणली जात नाही. म्हणून पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आभार म्हणून उद्या 3 दिवस आपण त्या ठिकाणी हा महाप्रसाद ग्रहण करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.